काय तुम्ही अशा प्रश्नांसाठी तयार आहात जे केवळ सी टी ई टीच नाही तर सेट आणि नेट यासारख्या उच्चस्तरीय परीक्षेतही विचारले गेले आहेत? जर तुमची तयारी या काठिण्य पातळीची असेल तर शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी रुद्र आणि आपलं स्वागत आहे प्रतिमा मराठी या यूट्यूब चॅनलवर. आपल्या मिशन एक हजार प्रश्न सिरीजचा आज हा पाचवा भाग. आजचे पंचवीस प्रश्न हे खऱ्या अर्थानं तुमच्या अभ्यासाची कसोटी पाहणारे आहेत, कारण आज आपण फक्त प्रश्न सोडवणार नाही तर त्यामागचं लॉजिक सविस्तर समजून घेणार आहोत. पण त्याआधी वळूया आपल्या भाग चारमधील होमवर्क प्रश्नाकडे, ज्याचं उत्तर अनेक जणांनी अगदी बरोबर दिलेलं आहे. बघा, भाग चारमध्ये प्रश्न काय विचारला होता, किंडरगार्टन ही शिक्षण पद्धती कोणी सुरू केली? आणि याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फ्रेडरिक फ्रॉबेल यांनी ही पद्धती चालू केली होती. बघा, फ्रेडरिक फ्रॉबेल हे जर्मन शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी अठराशे सदतीसमध्ये पहिली किंडरगार्टन शाळा सुरू केली. किंडरगार्टन या शब्दाचा अर्थ बालकांचा बगीचा असा होतो. फ्रॉबेल यांच्या मते शिक्षक हा एका माळ्यासारखा असतो आणि मुले ही रोपट्यांसारखी असतात. माळी जसा रोपट्याची काळजी घेऊन त्याला फुलवतो, तसेच शिक्षकाने मुलांच्या नैसर्गिक शक्तींचा विकास खेळ आणि गाणी यांच्या माध्यमातून केला पाहिजे. ज्या शिक्षक मित्रांनी पर्याय ब असं उत्तर दिलं आहे, तुमचं अभिनंदन. चला तर मग आता सुरू करूया आजचा विशेष प्रश्नसंच. प्रश्न पहिला बघा, गृहपाठ देण्यामागील सर्वात महत्त्वाचा उद्देश हा आहे. पर्याय दिलेले आहेत, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवणे, विद्यार्थ्यांना कष्ट करण्याची सवय लावणे, शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अध्ययनाबाबत प्रत्याभरण देणे, आशयाची चांगली धारणा होण्यास मदत करणे. तर आजच्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आशयाची चांगली धारणा होण्यास मदत करणे. वर्गात जे काही शिकवलं जातं त्याचा सराव घरी केल्यामुळे ती संकल्पना मेंदूमध्ये पक्की होत असते. मानसशास्त्रानुसार नवीन माहितीवर प्रक्रिया केली नाही तर ती विस्मृतीत जाते. गृहपाठामुळे विद्यार्थ्याला त्या विषयावर पुन्हा विचार करण्याची संधी मिळते. म्हणून बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. समजा आपण वर्गामध्ये बेरीज शिकवली आणि घरी त्या विद्यार्थ्याने सराव केला तर त्या मुलाला जे आहे ना ती पद्धत कायमची लक्षात राहत असते. म्हणून आशयाची चांगली धारणा होण्यास मदत करणे हे या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढील प्रश्न, पृथ्वी गोल आहे किंवा नाही हे तुम्ही कसे सिद्ध कराल? हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टावर आधारित आहे? पर्याय दिलेत आकलन, मूल्यमापन, उपयोजन, संश्लेषण. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मूल्यमापन. बघा, ब्लूमच्या वर्गीकरण पद्धतीनुसार जेव्हा एखादी गोष्ट सिद्ध करायची असते किंवा एखाद्या गोष्टीची सत्यता तपासायची असते तेव्हा तिथं मूल्यमापन आहे ना, इव्हॅल्युएशन हे उच्च स्तरावरील उद्दिष्ट जे आहे ते असतं. आणि यात पुराव्यांसह म्हणजे पुराव्यांचे जे आधार घेऊन आपण काय करतो, निष्कर्ष काढत असतो. पुढील प्रश्न बघा, अध्ययन अभिप्रेरण वाढविण्याची सर्वोत्कृष्ट पद्धत कोणती? पर्याय एक, शिक्षा करणे, अवघड प्रश्न विचारणे, घटक शिकविण्यामागील उद्देश सुरुवातीला स्पष्ट करणे, दृकश्राव्य साधनांचा वापर करणे. या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे घटक शिकविण्यामागील उद्देश सुरुवातीला स्पष्ट करणे. जेव्हा विद्यार्थ्याला हे समजतंय की आज आपण जे शिकणार आहोत त्याचा आपल्या जीवनात काय फायदा होणार आहे, तेव्हा त्याची आंतरिक प्रेरणा जी असते ती वाढत असते. ध्येय स्पष्ट असेल तर शिकण्याची ओढ जी आहे ती निर्माण होत असते. त्यामुळे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढील प्रश्न, सातत्यपूर्ण मूल्यमापनाचे मुख्य वैशिष्ट्य कोणते? त्याला सी सी ई म्हणतात. तर याचं मुख्य वैशिष्ट्य पर्याय दिलेले आहेत, शेवटी मूल्यमापन करणे, आराखड्यापूर्वी करणे, निष्पत्ती दर्शविणे, अध्यापनादरम्यान मूल्यमापन करणे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, अध्यापनादरम्यान मूल्यमापन करणे. सी सी ई म्हणजे केवळ वर्षाच्या शेवटी परीक्षा घेणं नव्हं, तर शिक्षक शिकवत असतानाच विद्यार्थ्याला किती समजलं आहे हे तपासणं आहे. यामुळे चुका ज्या आहेत त्या वेळीच सुधारता येतात. पुढील प्रश्न, चुकीच्या अध्ययनाबाबत म्हणजे चुका दुरुस्त करण्यासाठी सर्वोत्तम प्रत्याभरण, प्रत्याभरणला फीडबॅक म्हणतात, कशाद्वारे प्राप्त होते? चुकीच्या अध्ययनाबाबत सर्वोत्तम प्रत्याभरण कशाद्वारे प्राप्त होते? पर्याय दिलेले आहेत नैदानिक परीक्षण, साकारिक मूल्यमापन, उद्दिष्टाधिर उद्दिष्टाधारित परीक्षण आणि गुणात्मक मूल्यमापन. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नैदानिक परीक्षण. बघा, जसा डॉक्टर आजाराचं निदान करण्यासाठी चाचणी करतो करतो की नाही, तसा शिक्षक जो आहे तो नैदानिक चाचणीद्वारे विद्यार्थ्याला नेमकं कुठं आणि काय अडथळा येतोय हे शोधत असतो. अडथळा समजला की मग त्यावर उपाय करणं सोपं जात असतं, है ना. पुढील प्रश्न बघा, अध्यापनाच्या प्रभावीपणामध्ये योगदान देणारे सकारात्मक घटक कोणते आहेत? या ठिकाणी काही पर्याय दिलेत आणि नंतर मग बघा त्याचं उत्तर जे आहे ते खाली द्यायचं आहे. पर्याय असे दिलेले आहेत, अ शिक्षकाचे विषयाचे ज्ञान, क शिक्षकाचे संप्रेषण कौशल्य, फ वर्ग व्यवहार व्यवस्थापन क्षमता. आता याचे जे मुख्य पर्याय आहेत ते खाली दिलेले आहेत. पर्याय दिलेला आहे पहिला ब क ड, दुसरा क ड फ, तिसरा अ क फ आणि वरील सर्व. तर या ठिकाणी बघा अ क आणि फ हे जे आहे हे अध्यापनाच्या प्रभावीपणामध्ये योगदान देणारे सकारात्मक घटक आहेत. म्हणजे बघा प्रभावी अध्यापनासाठी केवळ पदवी असून चालत नाही, तर विषयाचं काय सखोल ज्ञान असलं पाहिजे. त्यानंतर बघा ते ज्ञान जे आहे ते मांडण्याचं कौशल्य आणि पूर्ण वर्गावर असणारं जे नियंत्रण आहे हे तीन खांब जे आहेत ते अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यामुळे आपलं उत्तर आहे अ क आणि फ, अ क आणि फ. पुढील बघा पुढचा प्रश्न असा आहे, प्रभावी अध्यापनासाठी कोणता व्यवहार प्रमुख स्वरूपाचा समजला जातो? या याचे देखील बघा सब पॉईंट दिलेले आहेत, सब पर्याय दिलेले आहेत. याच्यामध्ये अ दिलाय पाठाची स्पष्टता, ब अनुदेशात्मक विविधता, ड अध्ययन प्रक्रियेतील संलग्नता. आता मुख्य पर्याय आहेत, यानुसार आपल्याला उत्तर शोधायचं आहे. फक्त अ, ब आणि ड, फक्त अ आणि क, फक्त ब आणि ड आणि शेवटचा पर्याय फक्त अ. तर या ठिकाणी पर्याय एक याचं उत्तर आहे फक्त अ, ब आणि ड. शिक्षक काय बोलतोय हे स्पष्ट असणे म्हणजेच क्लॅरिटी असणे आणि शिकवण्याच्या विविध पद्धती वापरणे आणि विद्यार्थ्यांनी प्रश्नांना प्रतिसाद देणे हे प्रभावी अध्यापनाचं लक्षण आहे. पुढील प्रश्न, अध्यापनाची पद्धती निवडताना शिक्षकाने कशाचा विचार करण्याची गरज सर्वात कमी असते? पर्याय दिलेले आहेत आशयाचे स्वरूप, उपलब्ध साधनसामग्री, पाठ्यक्रमाची उद्दिष्टे आणि विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडी. अध्यापन पद्धती प्रामुख्याने विषयाचा भाग आणि शैक्षणिक उद्दिष्टांवर अवलंबून असते. विद्यार्थ्यांच्या आवडीचा आदर केला जातो, पण विषयाची जी गरज आणि उद्दिष्टे त्यापेक्षा जास्त महत्त्वाची असतात. पुढचा प्रश्न, उत्तम शिक्षकाचा अत्यावश्यक गुणविशेष कोणता? पर्याय दिलेले आहेत उत्तम विषयज्ञान, अध्यापनाची मनापासून आवड, ओघवती भाषा, उत्तम सादरीकरण. तर पर्याय क्रमांक दोन याचं उत्तर आहे अध्यापनाची मनापासून आवड. बघा ज्ञान असून जर शिकवण्याची तळमळ आहे ना नसेल तर शिक्षक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आवड असेल तर शिक्षक स्वतःहून ज्ञान मिळवतो आणि मुलांसाठी नवनवीन प्रयोग करत असतो. त्याच्यामुळं अध्यापनाची मनापासून आवड हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा बघा, विद्यार्थ्यांद्वारे शिक्षकांच्या मूल्यमापनाचा मुख्य उद्देश काय असतो? माहिती गोळा करणे, शिक्षकांना शिक्षणाबद्दल गंभीर करणे, नवीन पद्धती स्वीकारण्यास मदत करणे, शिक्षकांच्या सुधारणायोग्य क्षेत्रांची ओळख करून देणे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, शिक्षकांच्या स्वभाव वैशिष्ट्यात किंवा शिकवण्यात अधिक सुधारणायोग्य क्षेत्रांची ओळख करणे. यामध्ये बघा, विद्यार्थ्यांचा जो फीडबॅक आहे ना हा शिक्षकाच्या वैयक्तिक निंदेसाठी नसतो. शिक्षकाला आपली शिकवण्याची जी पद्धत आहे ती कशी बदलता येईल किंवा त्याच्यामध्ये काय सुधारता सुधारणा करता येईल हे समजण्यासाठी असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, उत्तम शिक्षणासाठी खालीलपैकी काय अपेक्षित आहे? यामध्ये पर्याय दिलेले आहेत बघा, ए बी सी आणि डी अशा प्रकारचे पर्याय आहेत. तर त्याच्या अगोदर आपण सब पर्याय बघू. ए दिलेला आहे निदान, बी निर्देश, सी उपचार, डी प्रतिक्रिया. आणि मुख्य पर्याय आहेत पहिला ए बी सी आणि डी, दुसरा ए आणि बी, तिसरा बी आणि सी, चौथा सी आणि डी. आणि याचं उत्तर आहे ए बी सी आणि डी, पर्याय क्रमांक एक. उत्तम शिक्षण ही एक पूर्ण साखळी आहे. आधी अडचण शोधली जाते है ना, आधी अडचण शोधणे, मार्ग दाखवणे आणि मग अडचण दूर करणे आणि त्यावर विद्यार्थ्याचा प्रतिसाद घेणे, या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. अडचण शोधणे म्हणजे निदान, मार्ग दाखवणे म्हणजे निर्देश आणि अडचण दूर करणे म्हणजे उपचार आणि त्यावर विद्यार्थ्याचा प्रतिसाद घेणे म्हणजे प्रतिक्रिया. पुढील प्रश्न बघा, जॅक्स डिलोर्स यांच्या अहवालाचे शीर्षक काय होते? पर्याय दिलेले आहेत International Commission on Education, Millennium Development Report, Learning the Treasure Within, Education for All. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे लर्निंग the treasure within. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे. चला सर्वांनी आता व्हिडिओला लाईक करा. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, तुम्हाला इतरत्र कुठंही पाहायला मिळणार नाहीत, परंतु परीक्षेला मात्र नक्की येणार आहेत. चला बघा, सर्वांनी लाईक करा आणि कॉमेंट करा. एकोणीसशे शहाण्णवमध्ये युनेस्कोने हा अहवाल सादर केला होता, ज्यात शिक्षणाचे चार स्तंभ सांगितले होते, है ना.
Learning to know, to do, to be and to live together हे जे आहेत हे चार स्तंभ सांगितले होते. म्हणून जॅक्स डिलोर्स जे आहेत यांच्या अहवालाचं शीर्षक जे आहे ते होतं लर्निंग the treasure within. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत. पुढील प्रश्न बघा, बहुपर्यायी एम सी क्यू प्रश्नांच्या संदर्भात कोणते विधान योग्य आहे? योग्य आहे असं विचारलं आहे. पर्याय दिलेले आहेत. हे निबंधापेक्षा कमी वस्तुनिष्ठ असतात, हे लघुत्तरीपेक्षा अधिक व्यक्तिनिष्ठ असतात, हे चूक बरोबर प्रश्नांपेक्षा अधिक वस्तुनिष्ठ असतात, हे वरील सर्व. तर या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, हे चूक की बरोबर अशा प्रश्नांच्या तुलनेमध्ये अधिक वस्तुनिष्ठ असतात, ऑब्जेक्टिव्ह असतात. बघा, चूक की बरोबर प्रश्नामध्ये पन्नास टक्के तुक्का लागण्याची शक्यता असते, ते आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. पण चार पर्यायी प्रश्नामध्ये विचार करून आपल्याला काय करावं लागतं, उत्तर द्यावं लागतं, म्हणून ते अधिक विश्वसनीय मानले जातात. पुढचा प्रश्न, एक उत्तम शिक्षक तो आहे जो डॅश डॅश डॅश. बघा, पर्याय दिलेले आहेत. उपयुक्त सूचना देतो, सिद्धांताचे स्पष्टीकरण करतो, छापील नोट्स देतो, विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी अभिप्रेरित करतो. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विद्यार्थ्यांना अध्ययनासाठी अभिप्रेरित म्हणजेच मोटिवेट करत असतो. बघा, शिकवणे म्हणजे केवळ माहिती देणं नसतं बरं का, तर मुलांमध्ये आहे ना शिकण्याची भूक निर्माण आपल्याला त्या ठिकाणी करावी लागते आणि भूक निर्माण करणं जे आहे तेच आपलं शिकवणं असतं. एकदा प्रेरित झालेला विद्यार्थी स्वतःहून अभ्यास करायला लागतो, त्याला आपल्याला एक्स्ट्रा काही सांगण्याची गरज लागत नाही. पुढचा प्रश्न, संपादनूक चाचणी घेण्याचा मुख्य हेतू काय आहे? तर या ठिकाणी पर्याय दिलेत, निवड करणे, दुर्बल घटकांची ओळख, भविष्यातील कामासाठी निवड, अध्यापनानंतर अध्ययन किती झाले आहे हे तपासणे. तर याचं पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे, अध्यापनानंतर अध्ययन किती झाले हे तपासणे. एकदा शिकवून झाल्यावर मुलांनी त्या विषयावर किती प्रभुत्व मिळवलं आहे, है ना, त्यांना किती समजलं आहे हे मोजण्यासाठी संपादनूक चाचणी घेतली जाते. पुढील प्रश्न, प्रभावी अध्यापन पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांचे कोणते वैशिष्ट्य महत्त्वाचे ठरते? पर्याय दिलेले आहेत, विषयातील पूर्वानुभव, भाषिक पार्श्वभूमी, अध्ययनातील अभिमुखता आणि वरील सर्व. तर या ठिकाणी पर्याय दोन हे आपल्याला या ठिकाणी याचं उत्तर द्यायचं आहे. बघा, याच्यामध्ये सब पॉईंट पण दिलेले आहेत. सब पॉईंट या ठिकाणी त्यानुसार आपल्याला प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. माझ्याकडून या ठिकाणी सब पॉईंट टाईप करताना राहून गेलेले आहेत. तर पर्याय आहे एक, तीन, चार आणि सहा अशा प्रकारचे या ठिकाणी हे उत्तर आहे. पुढील प्रश्न बघा, या ठिकाणी विद्यार्थ्याला त्या विषयाबद्दल अधिक माहिती आहे ना आणि त्याची शिकण्याची तयारी यावर शिक्षक आपली पद्धत ठरवत असतो. प्रभावी अध्यापन पद्धती जे आहे ते विद्यार्थ्यांचे कोणते वैशिष्ट्य महत्त्वाचे ठरते याचं या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढील प्रश्न, शिक्षकांद्वारे अध्यापनासाठी वापरल्या जाणाऱ्या तंत्रामध्ये कशाचा समावेश होतो? पर्याय दिलेले आहेत, त्यानंतर खाली मुख्य पर्याय आहेत. ए व्याख्यान, बी दुहेरी सुसंवाद, सी सामूहिक कार्य, डी स्वाध्याय. तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत ए, बी व सी. दुसरा पर्याय ए, बी, सी व डी, तिसरा पर्याय फक्त ए आणि डी आणि चौथा पर्याय फक्त बी आणि सी. तर पर्याय एक याचं उत्तर आहे ए, बी व सी हे बरोबर आहे. म्हणजेच व्याख्यान, दुहेरी सुसंवाद, सामूहिक कार्य. बघा व्याख्यान जे आहे टीचर सेंटर्ड असतं, त्याच्यानंतर सुसंवाद इंटरॅक्टिव्ह जे म्हणतो आपण त्याला इंटरॅक्टिव्ह आहे ना, आणि सामूहिक कार्य जे कोलॅबरेशन होतं, कोलॅबरेटिव्ह असतं, ही तंत्रे वर्गात थेट अध्यापनासाठी वापरली जातात. स्वाध्याय हा मात्र घरासाठी असतो किंवा स्वतंत्र अभ्यासासाठी असतो. त्यामुळे आपले पर्याय जे आहेत ते ए, बी आणि सी हेच बरोबर आहे. पुढचा प्रश्न, अध्यापनास सहाय्यक साधनांच्या बाबतीत कोणते विधान बरोबर आहे? जे त्याला टीचिंग एड्स म्हणतो आहे ना, त्याच्या बाबतीत कोणतं विधान बरोबर आहे असं विचारलं आहे. यामध्ये काही सब जे पर्याय दिलेले आहेत आणि मुख्य पर्याय खाली दिले आहेत. त्यापैकी बघा पर्याय जे दिलेले आहेत ते आहेत संकल्पना अधिक काळ लक्षात राहण्यास मदत होते, अध्ययनास अधिक चांगल्या प्रकारे मदत होते, त्याच्यानंतर प्रक्रिया रोचक बनवतात, त्यानंतर ए, बी व सी हे आपले त्याचे उत्तर आहेत. ए, बी व सी म्हणजे दिलेले तिन्ही पर्याय बरोबर आहेत, खालचे सब पर्याय थोडेसे चुकलेले आहेत. ठीक आहे. तक्ते, नकाशे किंवा व्हिडिओ वापरल्यामुळे काय होतं बघा, मुलांच्या डोळ्यासमोर त्याचं चित्र उभं राहतं, त्यामुळे ते कंटाळत नाहीत आणि माहिती जी आहे ती जास्त काळ लक्षात राहते. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता घटक अध्यापनास प्रभावित करत नाही? या ठिकाणी सांगितलेलं आहे शिक्षकाचे ज्ञान, वर्गातील कृती जी अध्यापनास प्रोत्साहित करते, शिक्षक व विद्यार्थ्यांची सामाजिक व आर्थिक पार्श्वभूमी आणि शिक्षकाची भाषा. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे शिक्षक व विद्यार्थ्यांची सामाजिक व आर्थिक पार्श्वभूमी. बघा, शिक्षक श्रीमंत आहे की गरीब किंवा विद्यार्थी कोणत्या समाजातून आला याचा म्हणजे शिक्षणाच्या गुणवत्तेशी थेट संबंध नसतो. ज्ञान आणि अध्यापन कौशल्य जे आहे हेच महत्त्वाचं असतं. त्यामुळे शिक्षक व विद्यार्थ्यांची जी सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमी आहे हे अध्ययन अध्यापनास प्रभावित करत नाही. पुढील प्रश्न, सातत्यपूर्ण मूल्यमापनाचा मुख्य फायदा, सी सी ईचा मुख्य फायदा विचारला आहे. तर या ठिकाणी ताण कमी होतो, मुलांमध्ये भीती राहत नाही, विद्यार्थ्याच्या प्रगतीचा पूर्ण आलेख समजतो आणि पर्याय चार दिला आहे वरील सर्व. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. रोजच्या रोज जर म्हणजे चाचण्या घेतल्या तर त्यामुळं मुलांवरील परीक्षेचं जे ओझं आहे ते कमी होतं आणि त्यांना त्या त्यांची जे काही कमकुवत बाजू आहेत त्या समज समजतात. पुढचा प्रश्न, अध्ययनामध्ये पुनर्बलन जे आहे रेन्फोर्समेंट, त्याचा अर्थ काय आहे? पर्याय एक दिले आहे शिक्षा करणे म्हणजे शिक्षा देणे, सराव करणे, बक्षीस किंवा शाबासकी देऊन वर्तन सुधारणे आणि चार दिलेला आहे पुस्तक वाचणे. तर पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे बक्षीस किंवा शाबासकी देऊन वर्तन सुधारणे. बी एफ स्किनर यांच्या मते जर विद्यार्थ्याला त्याच्या चांगल्या कामासाठी कौतुक मिळालं तर तो ते काम पुन्हा उत्साहानं करत असतो. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर करेक्ट आहे. पुढचा पर्याय, निगमन पद्धती म्हणजे काय? तर पर्याय दिलेले आहेत उदाहरणाकडून नियमाकडे, नियमाकडून उदाहरणाकडे, वाचनाकडून लेखनाकडे, खेळाकडून अभ्यासाकडे. पर्याय दोन याचं उत्तर आहे नियमाकडून उदाहरणाकडे. बघा, अगोदर सूत्र सांगणे आणि मग त्यावर आधारित गणित सोडवणे म्हणजेच निगमन पद्धती असते. अगोदर सूत्र सांगणे आणि मग त्यावर आधारित गणित सोडवणे ही जी आहे ती ही मोठ्या वर्गासाठी उपयुक्त अशी पद्धती आहे, निगमन पद्धती. कळलं? नियमाकडून उदाहरणाकडे जाणे. पुढचा प्रश्न, समावेशी शिक्षणात कोणत्या बालकांचा समावेश होतो? पर्याय दिलेले आहेत केवळ दिव्यांग, केवळ सामान्य, सामान्य आणि विशेष गरजा असणारी सर्व बालके, फक्त हुशार मुले. पर्याय क्रमांक तीन याचं उत्तर आहे सामान्य आणि विशेष गरजा असणारी सर्व बालके. कोणताही भेदभाव न करता सर्व प्रकारच्या मुलांना एकाच वर्गात बसून शिक्षण देणे म्हणजेच समावेशी शिक्षण असतं. लक्षात घ्या ही गोष्ट. त्यामुळे या ठिकाणी समावेशी शिक्षणामध्ये जे आहे ते सर्वच मुलं या ठिकाणी असतात. पुढील पर्याय पुढील प्रश्न बघा, अभिसंधानद्वारे शिक्षण ही संकल्पना कोणी मांडली? पर्याय दिलेत पॅवलॉव, पियाजे, कोहलबर्ग, वायगोट्स्की. पर्याय क्रमांक एक याचं उत्तर आहे पॅवलॉव. बघा, युवान पॅवलॉव यांनी आहे ना कुत्र्याच्या लाळ गाळण्याच्या प्रयोगाद्वारे अभिजात अभिसंधान सिद्ध केलेलं होतं. या अगोदर आपण अभ्यासलेलं आहे. पुढील प्रश्न, मुलांच्या शारीरिक विकासाची मस्तकाभिमुख दिशा म्हणजे काय? बघा, मस्तकाभिमुखी है ना, यावरून बऱ्याच गोष्टी लक्षात येतात. पर्याय दिलेत पायाकडून डोक्याकडे, मध्यभागाकडून टोकाकडे, डोक्याकडून पायाकडे, उजवीकडून डावीकडे. तर या ठिकाणी मस्तकाभिमुखी हे जे आहे याचा अर्थ समजल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की याचं उत्तर तीन हे बरोबर आहे, म्हणजेच डोक्याकडून पायाकडे. विकासाचा नियम असा आहे की मुलं जे आहेत ते आधी आपले डोके सावरतो, मग बसायला शिकतो आणि मग शेवटी पाय पायाचा वापर करून चालायला शिकत असतो. तर मित्रांनो, आज आपण आपल्या एक हजार प्रश्नांच्या महासराव मालिकेतील एकशे पंचवीस प्रश्न पूर्ण केले आहेत. आजचे प्रश्न थोडे कठीण होते, पण मला खात्री आहे की स्पष्टीकरणामुळं तुम्हाला ते सोपे वाटले असतील. आता वेळ आहे आजच्या होमवर्क प्रश्नाची. आजचा प्रश्न आहे, अध्यापनाची उद्गामी पद्धती कोणाकडून कोणाकडे जाते? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तुमच्या कमेंट्स वाचायला मला खूप आवडतं आणि तुमची त्यातूनच मला समजतं की तुमची तयारी कशी सुरू आहे. जर तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत त्यांच्या ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करून इतर शिक्षक बांधवांनाही मदत करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण भाग सहामध्ये आपण यापेक्षाही महत्त्वाच्या संकल्पना पाहणार आहोत. अभ्यास करत राहा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. जय हिंद.